नमस्कार, माझं नाव विकास शेळके. मी मार्कंडे पब्लिक स्कूलला फिजिकल टीचर आहे आणि या खेळाचा, ड्रिब्लिंग बॉल या खेळाचा जनक आहे. या खेळामध्ये इंडिया कमिटीचे पदाधिकारी आपल्यासोबत सर्व जुळले आहेत, वर्ल्डचे पदाधि पदाधिकारी आहे आणि एशियन कमिटीचे पदाधिकारी आहे. वर्ल्डचे प्रेसिडेंट अरविंद भाऊ गाबडा, एशियाचे ट्रेझरर जोशी सर, इंडियाचे vice vice president Nilesh Bhagat sir, त्यानंतर एशियाचे सेक्रेटरी शाहिद सय्यद सर आणि इंडियाचे ट्रेझरर किशोर चौधरी सर. हा खेळ हा खेळ दोन हजार सतरामध्ये मी जसं नेहरू स्टेडियम इथे गेलो, गेल्याच्या नंतर मला एका साईडला, एका बाजूला मला हँडबॉल खेळताना मुलं दिसली, तर दुसऱ्या बाजूला मला हँड बास्केटबॉल खेळताना मुलं दिसले. माझ्या डोक्यात एक कल्पना आली का आपण काही करू शकतो का? मग त्यानंतर मी अशी सुरुवात केली का दोन्ही खेळ मिश्रण करून आपण काही यामध्ये नवीन खेळ तयार करू शकतो का किंवा आणखी काही करू शकतो का? मी एक मग असंच गुगलवर माहिती सर्च केली. मी पाहिलं की आतापर्यंत जगात असा खेळ नाही आहे की ज्याचे मैदान दोन आहे पण टीम एक आहे. मी असं सहजरित्या एक कागदावर एक काही करत असं करत बसलो, मी पाहिलं एक ग्राउंड तयार केलं. त्याच्यामधून मग शाळेमध्ये माझ्या मुलांचा सराव घेत घेत गेलो आणि सराव घेता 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 मला तो खेळ एक मी तयार करण्याचा प्रयत्न केला. मग यामध्ये मला सर्वांचे सहकार्य भेटले. मग आम्ही सर्वांना शनिवार रविवार आम्ही मुलांना ग्राउंडवर बोलवायचो. त्याच्यानंतर अभ्यंकर कन्या शाळेला सर्व आमचे पदाधिकारी, सर्व सदस्य, आम्ही तिथे सर्व मुलांना बोलून आम्ही त्यांची प्रॅक्टिस घेत घेत गेलो. प्रॅक्टिस घेता घेता मग आम्हाला कळलं की याचे दोन ग्राउंड करायचे. मग दोन ग्राउंडमध्ये एका ग्राउंडमध्ये आपण ऑफेन्स करायचा तर एका ग्राउंडमध्ये आपण डिफेन्स करायचा. त्याचनंतर यामध्ये एक गोल डी आहे आणि एक फाऊल डी आहे. मग त्या फाऊल डीमधून जसं डिफेन्सनी डिफेन्स बॉल डिफेन्स झाला की मग तो बॉल जागेवर ठेवायचा, ऑफेन्सवाला तो बॉल उचलून डि फाऊल डीमध्ये येईल आणि ऑफेन्सवाल्याकडं पास करेल. असं ऑफेन्स आणि डिफेन्स असं दोन्ही ग्राउंड आम्ही तयार केले. त्याच्यानंतर तीनदा पास केल्याच्या नंतर हा खेळ चौथा अटेम्प्ट तो गोल करू शकेल. म्हणजे असा एक खेळ तयार आम्ही केला. मग आम्हाला विविध त्यामध्ये अडचणी आल्या, पण आम्ही प्रॅक्टिस घेऊ घेऊ सर्व मुलांना बोलून मग आम्ही त्या अडचणी दूर करून हा खेळ एक आता सध्या तयार झालेला आहे. त्याच्यानंतर हा खेळ आम्ही सर्वां जसा हा खेळ यवतमाळमधून आपण सुरुवात करत आहे, या खेळाचा उगम हा यवतमाळमधून आहे आणि हा पूर्ण जगभरामध्ये हा खेळ खेळला जाणार आहे समोर भविष्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही तीन तारखेला खेळाचं चांगल्या स्वरूपात लोकार्पण करणार आहे. या खेळाचं लोक लोकार्पण नेहरू स्टेडियम, जिल्हा क्रीडा संकुल येथे आपण करणार आहोत साडेपाच वाजता. यामध्ये जसं वर्ल्डचा लोगो आहे, एशियाचा लोगो आहे, त्याच्यानंतर आपला इंडियाचा लोगो आणि महाराष्ट्राचा लोगो आहे, हे चारही चारही लोगो आपण लॉन्च करणार आहे. त्याचनंतर खेळाचं जे नियमावली आहे त्या नियमावली आपण प्रकाशन करणार आहे. त्याचनंतर खेळाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला आपण होस्ट करणार आहे. त्याचप्रमाणे विविध राज्यातून आपण प्रतिनिधी बोलवले आहेत, जिल्ह्यामधून सर्व प्रतिनिधी बोलवले आहेत. त्या जिल्ह्यांना, त्या राज्यांना, राज्यांच्या प्रतिनिधींना आपण संलग्नता पत्र देणार आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये हा खेळ चालू झाला पाहिजे असं आमची अपेक्षा आहे. त्याचनंतर हा खेळ लवकरात लवकर एच जी एफ आयमध्ये, स्कूल गेम फेडरेशन ऑफ इंडियामध्ये असो किंवा शासनाच्या मान्यतेमध्ये असो, आम्ही सर्व त्या त्यासाठी आम्ही सर्वजण प्र प्रयत्न करणार आहे. आणि हा खेळ आपल्या देशातच नव्हे तर विविध देशांमध्ये हा खेळला जाईल आणि या खेळाला चांगली लोकप्रियता मिळेल असं आम्हाला आम्हा अपेक्षा आहे.